मंडळी अगदी थोड्या वेळाच्याच विनंतीला मान देऊन उपस्थित राहिला त्याबद्दल सुरुवातीलाच अंत्यकरणापासून आपलं स्वागत आणि आभार व्यक्त करतो आपल्या सर्वांनाच कल्पना आहे की मान्य खासदार साहेब मान्य नामदार आदित्यभाई तटकरे, तटकरे। यांच्या माध्यमातून रोहात शहरात वेगवेगळी महत्त्वपूर्ण अशी विकासकामं झालेली आपल्याला आत्तापर्यंत पाहायला मिळाली आपण सर्वच जणं ह्या रोहा शहराच्या आणि परिसराच्या बदलाचे एक साक्षीदार म्हणून सर्वजण नेहमीच राहिलेला त्याचबरोबरच शहरात आता शिवसृष्टी उभी राहिली शहराचं साहेबांचं स्वप्न होतं ते क्वीन्स नेकलेस म्हणून आता एक पहिला टप्पा आपण अंतर्गत दुभाजीकरण आणि वरचे स्ट्रीट लाईट्स ते पूर्ण झालं पण त्याचबरोबर प्रदीर्घ काळ कला आणि सांस्कृतिक असलेले प्रेमी हे जे याची अपेक्षेने वाट पाहत होते त्याची सुरुवात एकोणीसशे शहाऐंशी साली सुरुवातीला झाली ज्यावेळेस स्वर्गीय प्रफुल्ल साहेब मला वाटतं नगराध्यक्ष होते शहाण्णवपर्यंत ते काम बंद होतं परत त्याला साहेबांनी गती दिली जिल्हा परिषद अध्यक्षांना असताना काय निधी दिला नंतर नगरविकास राज्यमंत्री झाले तेव्हा पन्नास लाख रुपयाचा निधी दिला आणि मग त्या इमारत त्यावेळेस पूर्ण झाली म्हणजे शहर सभागृह आणि त्याला कालांतराने सी डी देशमुख शहर सभागृह आपण त्याला नामकरण केलं नंतर परत दोन हजार नऊ साली मी चुकत नसेल तर साहेबाने त्याला दोन एक कोटी रुपयाचा निधी देऊन ए सी आणि त्याचं परत नूतनीकरण करून घेतलं पण कालांतराने ती इमारत ती पूर्णपणाने जीर्ण होत गेली लिकेजेस त्या ठिकाणी होत गेले त्या इमारतीचे मात्र आत्ता दोन हजार एकोणीस साली आदित्यई ज्यावेळेस या मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून गेला ज्यावेळेस राज्यमंत्री म्हणून निवडून गेला त्यावेळेस साहेब आणि आणि आपल्या सर्व रोहेकरांच्या आशीर्वादाने सहकार्यातील जवळपास छत्तीस कोटी चाळीस लाख रुपयाचा निधी आपल्या शहराकरता त्या ठिकाणी मंजूर करून घेतला त्याची विगतवारी पाहिजे असेल तर मी जरूर आपल्याला कुठल्या कुठल्या याच्यातनं दिलेत ते आपल्याला मी देईन पण ती इमारत आता जवळपास ती वास्तूपूर्णत्वास गेलेली आहे आणि अत्याधुनिक पद्धतीने सुसज्ज असं शहरातील आपला हक्काचं नाट्यग्रह हे परिपूर्ण स्वरूपात आपल्या सर्वांच्या रसिकांच्या सेवेशी आता येत्या बारा सप्टेंबरला राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदा पवारसाहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तटकरे साहेब असले आदित्यही असतील त्याचबरोबर अनेक वेगवेगळे कला क्षेत्रातील दिग्गज कलाकार असतील यांच्या उपस्थितीमध्ये त्याचा लोकार्पणाचा कार्यक्रम आपण नियोजित केलेला आहे त्या वास्तूच्या संदर्भात सांगायचं झालं तर आज तिथे अत्याधुनिक पद्धतीची साऊंड लाईट ही व्यवस्था आपण केलेली आहे तिथं बसण्याची आसन व्यवस्था आहे ती आधी आठशेच्या आसपासची होती आता सुमारे आठशे पंचवीस ते आठशे तीस आ, प्रेक्षक एका वेळेला एखादा एक कार्यक्रम पाहता येताना येईल अशा प्रकारची आसन व्यवस्था आपण करण्यात आलेली आहे मुंबई पुणा इतर महानगरामध्ये जशा प्रकारचं नाट्यगृह असतं किंवा ऑडिटोरियम असतं त्याच तोला मोलाचं आज क वर्ग नगरपालिका जेवढ्या आपल्या महाराष्ट्रात आहेत त्याचं स्वतःचं हक्काचं सुसज्ज असं नाट्यगृह आपल्याला आपल्या सेवेसाठी बारा तारखेपासून उपलब्ध होत आहे त्यालाच धरून आपण वेगवेगळे कार्यक्रमसुद्धा ठेवतोय ताईंनी पुढाकार त्याच्यामध्ये घेतला आणि उद्घाटन होऊन महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कलाकारांना नाट्यक्षेत्रात काम करत असलेल्या लोकांना सुद्धा बाबतीतली माहिती व्हावी याकरता आपण पाच दिवस बारा ते साधारण सोळा तारखे बा सतरा तारखेपर्यंत आपण नाट्य महोत्सव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आपण आयोजित केलेला आहे विविध नाटकं असतील त्याचबरोबर रजनी असतील असे वेगवेगळे वेग आपण कार्यक्रम त्यानिमित्तानं ठेवतो त्याचीसुद्धा माहिती मी आपल्याला निश्चितच पोचवीन त्याचे पासेससुद्धा आपण सर्व पत्रकार मित्रांना व्यवस्थितरित्या पोचवण्याचा प्रयत्न माझ्या अरक्याचा राहील पण याच्यातनं रोह्यातील प्रेक्षकांना विशेष करून आपल्या भागात अनेक अशा संस्था आहेत ज्या या क्षेत्रामध्ये काम करतात त्यांनासुद्धा एकरूप करून त्यांनासुद्धा बरोबर घेऊन ही असलेली वास्तू ही पद्धतीने भविष्याच्या कालखंडामध्ये चालती बोलती राहील अधिकचे नाटकं अनेक वेगवेगळे प्रयोग का इथे कलाविष्कार पद्धतीने रोहेकरांसाठी उपलब्ध करून देता येईल हा आमचा प्रामाणिकपणाने प्रयत्न त्या ठिकाणी राहणार आहे आपल्या माध्यमातून रोह्यातील आणि रायगड जिल्ह्यातील प्रेक्षकांना त्या कार्यक्रमाचं निमंत्रण बारा तारखेचं मी उद्घाटनाचं देतो त्या दिवशी उद्घाटनाचा कार्यक्रम झाल्यानंतर गेले अनेक वर्ष ज्यांनी रसिकांच्या मनावर राज्य केलं असं एक नाटक या आधी स्वर्गीय एक दिग्गज कलाकार विजय चव्हाण साहेब यांनी त्या नाटकामध्ये काम केलं होतं ते म्हणजे मोरूची मावशी आणि आता गेले पंचवीस वर्षाहून अधिक कलामंच आणि चित्रपट याच्या माध्यमातून ज्याने आपली एक वेगळा ठसा उमटवला आहे असे भरत जाधव साहेब हे त्या मोरूच्या मावशीमध्ये मुख्य भूमिका साकारत आहेत त्यामुळे त्यांचा पहिला प्रयोग आपण त्या दिवशी ठेवलेला आहे त्याचंसुद्धा आमंत्रण मी आपल्या माध्यमातून देतो दुसऱ्या दिवशी आपण वजनदार हे नाटक आ, एक अलका कुबल ह्या मराठी स्टार का आहेत त्यांचं एक आपण कार्यक्रम ठेवलेला आहे तो विशेष करून त्या दिवशी आम्ही फक्त महिला भगिनींसाठीच तो कार्यक्रम आयोजन करण्याचा आमचा मानस आहे त्याचबरोबर तिसऱ्या दिवशी कोकण कन्या बँड यांचा ज्या कोकणातील मुली आहेत त्यांनी एक वेगळा एक बँड निर्माण केला आहे जुनी गाणी नवीन गाणी याचं फ्युजन करून हे नव्या जुनाचा संगम करत तो एक बँड निर्माण केला त्यांचा आपण एक कार्यक्रम ठेवला आहे चौथ्या दिवशी भद्रकाली प्रोडक्शनच्या माध्यमातून म्हणजे मच्छिंद्र कांबळे साहेबांनी अनेक नाट्य त्या ठिकाणी कार्यक्रम सादर केली पण नव्याने जो आज राज्यभरामध्ये जो सध्या गाजतो आहे तो म्हणजे देवभाबळी हा याचा नाट्यप्रयोग आपण चौथ्या दिवशी ठेवलेला आहे आणि पाचव्या दिवशी ज्यांनी ग्रीनीज वर्ल्ड रेकॉर्ड आणि वेगवेगळे रेकॉर्ड्स केलेत असे दिग्गज कलाकार प्रशांतजी दामले यांचं नाटक शिक शिकायला गेलो काही असं एक नाट्य नाटक हे पाचव्या दिवशी आपण त्याचं आयोजन केलेलं आहे त्याचे पासेस आणि इतर गोष्टी त्याचं वाटप जरूर आम्ही करू पण आपल्या माध्यमातून सुद्धा रोह्यातील आणि तालुक्यातील विभागातील सर्व रसिकांना ती माहिती पोचावी हाच त्याच्या पाठीमागचा उद्देश बारा तारखेला आपण उद्घाटनाच्या कार्यक्रमाप्रसंगी संध्याकाळी पाच वाजता तो होणार आहेच त्यावेळेसुद्धा आपण सर्वांनी उपस्थित राहावा अशी विनंती